अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय अडोतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. नामधारक विनवी सिद्धासी, पुढे चरित्र जाहले कैसी, विस्तारावे कृपेसी, म्हणोनी चरणी लागला. आर्त झालो मी त्रशेचा, घोट भरवी गा अमृताचा, चरित्र सांगे श्री गुरूंचे, माझे वन निववी वेंगे. सिद्ध मने नामधारकासी, तू जे जे पू मज पुससी, संतोष होतो आम्हासी, गुरुचरित्र आठविता. तुझ करिता आम्हासी, लाभ जोडे परियेसी, आठवली कथा सुरसी, विचित्र एक झाले असे. मागे कथन सांगितले, जे भक्ती द्रव्ये आणिले, स्वामी अंगीकार नाही केले, समाराधना करावी म्हणोनी. नित्य समाराधना देख, करीत होते भक्त अनेक, कधी नाही आरानुक, नाही ऐसा दिवस नाही. ऐसे होता एके दिवशी, दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्रेसी, नामतया भास्कर. अतिसुक्षीण ब्राह्मण आला आपण दर्शना म्हणून, साष्टांगी नमस्कारून भक्तिपूर्वक विनविले. ते दिवसी भक्तजन करीत होते आराधन, उठवितात तया ब्राह्मण भोजन करी म्हणोनिया. संकल्प करोनी तो ब्राह्मण श्री गुरुशी भिक्षा करविना आपण, सवे सोपस्कार घेऊन आला होता परियेसा. त्रिउर्गाच्या पुरते देखा सेवे असे तुंडले कणिक, पर वरकड पदार्थ त्या पूर्तिका, सोपस्कार असे त्यापाशी. सर्व असे वस्त्री बांधिले, नेऊनी मठात ठेविले, भक्ते अनेक त्यासी बोलविले. गेला तो ब्राह्मण भोजनासी. भोजन करिता झाली निशी, आपण आला मठासी, गाठोडी ठेवी आपुले उशी, मग निद्रा करी देखा. नित्य घडे ऐसेची त्यासी, भक्त लोक येती आराधनेसी, आरानुक नव्हे त्यासी, नित्य जेवी समाराधनी. समस्त त्यास हसती, पहा हो समाराधनेसी आयती. घेऊन आला असे भक्ती, आपण जेवी नित्य समाराधनी. एकासी नव्हे पुरे अन्न, श्री गुरु शिष्य बहुजन, केवी करील हा ब्राह्मण, समाराधना करीन म्हणतो. लाज नये त्याची कैसी, समाराधना म्हणायासी दे का स्वयंपाक आम्हासी तू करी आजी मादू करी. ऐसे नाना प्रकारे त्यासी विनोद करीती ब्राह्मण परियेसी. ऐशा प्रकारे तीन मासी क्रमिले त्या ब्राह्मणे तेथेची. नित्य होतसे आराधन त्यांचे घरी जेवी आपण गाठोडी उशा खाली ठेवून निद्रा करी प्रतिदिवसी. मास तीन क्रमिल्यावरी समस्त मिळोनी द्विजवरीम परिहास करीती अपारी. श्री गुरु मूर्ती ऐकले. बोलविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा करावी आम्हासी स्वयंपाक करी वेगेसी म्हणती श्री गुरु कृपा सिंधू. ऐकोनी श्री गुरुच्या बोला संतोष अपार द्विज झाला. चरणावरी माथा ठेविला हर्ष गेला आई तिसी. आणिले द्वयशेर घृत शाखा दोन्ही त्या पुरत स्नान करोनी शुचिर्भूत स्वयंपाक केला तये वेळी. समस्त ब्राह्मण तये वेळी मिळोन आले श्री गुरु जवळी. म्हणती आजी आमुची पाळी यावनाळ अन्न घरी. नित्य होते समाराधन आम्ही जेवतो मिष्टान्न कैचा हा आला ब्राह्मण आजी राहिली समाराधना. श्री गुरु म्हणती द्विजासी नका जाऊ घरासी शीघ्र जावे अंघोळीसी येथेची जेवा तुम्ही आज. ब्राह्मण मनी विचारिती मठी असे सामग्री आयती स्वयंपाक आता करविती आम्हासी निरोपिती याची गुणे. समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलविती ब्राह्मणासी शीघ्र करी गा होईल निशी. ब्राह्मण अपार सांगितले. स्वयंपाक झाला तक्षण सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण निरोप देती जा धावून ब्राह्मण समस्त पाचारी. ब्राह्मण गेला गंगेसी बोलवितसे ब्राह्मणासी स्वामींनी बोलविले तुम्हासी शीघ्र यावे म्हणोनिया. ब्राह्मण म्हणती तयासी स्वयंपाक व्हावया होईल निशी तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी. ऐसे ऐकोनी तो ब्राह्मण गेला श्रीजवळी श्री गुरुजवळी आपण. ब्राह्मण न येती ऐसे म्हणे आपण जेऊ अपरात्री. श्री गुरु म्हणती तयासी नेम असे आजी आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणासी जेऊ आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेऊ वाडिगा तू परियेसी जरी अंगीकार न करीसी न जेऊ तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप घ्याल आपणासी तोची निरोप माझे शिरसी ब्राह्मणासहित जेऊ वाडीन. ब्राह्मण मनी विचारी श्री गुरु असती पुरुषावतारी न कळे बोले कन कवने परी आपुले वाक्य सत्य करील. मग काय करी तो ब्राह्मण विनवितसे कर जोडून मज न येती ब्राह्मण विनोद करीती माझ्या बोला. श्री गुरु आणिक शिष्याशी निरोपिती जावंगेसी बोलवुनी आणि ब्राह्मणासी भोजन करा म्हणोनी. शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणा ते बोलवित स्नान करोनी आले त्वरित श्री गुरु मठा जवळीक.
श्रीगुरु निरोपिती तयासी पत्रावळी करा वेंगेसी. जेव्हा आजी सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना. चारी सहस्र पत्रावळी करावया तुम्ही तात्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी त्याची स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणासी विनंती करावी तुवा कैसी. तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो आराधना. श्रीगुरूचा निरोप घेऊन विनवितसे तो ब्राह्मण. द्विज म्हणती यासी हासून काय जेवा म्हणतोस आम्हा. आम्हा इतुके ब्राह्मणासी एकेकशी तये वाट्यासी. आमंत्रण सांगावया न लाजसी नमस्कार तोसी घडी घडी. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती निंदा न करा श्रीगुरु ऐकती. ऐसे श्रीगुरु निरोपिती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बरवे बरवे म्हणती सकळ पत्रावळी करीती. ब्राह्मण श्रीगुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचरे. त्रिकरणपूर्वक करी भक्ती बरवी गेली मंगळावरती. तेने श्रीगुरु संतोषती ठाय घाला म्हणती वेंगे. स्वयंपाक आणोनी आपणा जवळी ठेवी म्हणती तये वेळी. आणोनिया तात्काळी श्रीगुरु जवळी ठेविला. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी झाकुनी ठेवी आम्हा पाशी म्हणोनी वस्त्र देते तये वेळी. झाकिले अन्न झाकिले वस्त्र अन्नावरी कमंडलू उदक घेऊन करी. श्रीगुरु प्रेक्षिती अन्नावरी अभिमंत्रोनी तये वेळी. बोलावूनी म्हणती ब्राह्मणासी उघडू नको अन्नासी. काढूनी नेऊनी समस्तासी वाडी वेंगी म्हणोनिया. तूप घालुनी घटात ओतुनी घे आणि खात. वाडी वेंगी असे म्हणत निरोप देती श्रीगुरु. ठाय घातले समस्तासी वाडीतसे ब्राह्मण परियेसी. लोक पाहाती तटस्थेसी महाद्राचार्य म्हणताती. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी वाढो लागा या द्विजासी. आणिक उठले बहुतेसी वाढू लागले तये वेळी. भरोनी नेती जितुके अन्न पुन्हा मागुती परिपूर्ण. घृत भरले असे पूर्ण घट ओतुनी नेताती. वाढिले समस्त पंक्तीसी सहपंक्ती श्री गुरुसी. जेविताती अति हर्षी द्विजवर पुसतसे. जो जो मागाल तो पदार्थ वाढू वेंगे असे म्हणत. वा भागले ती क्षुधाक्रांत क्षमा करणे म्हणतसे. घृत असे आपुले करी वाढीतसे महापुरी. विप्र म्हणती पुरे करी आखंटवरी जेविलो. भक्ष्यपरान मान्नपत्रशाखा ब्राह्मण वाढिताती अनेका. शर्करा दधी लवणादिका अनेका परी जेविले. तृप्त जाहले ब्राह्मण देखा हस्तप्रक्षालन करीती मुखा. उचिष्टे काढिती तात्काळिका आचार्य म्हणती तये वेळी. तांबूलादी देती समस्तांसी श्रीगुरु बोलविनी तयासी. बोलावा म्हणती आपुले कलपुत्रासी समस्त येऊनी जेवतील.
आले विप्रकुळ समस्त जेवून गेले पंचामृत. श्रीगुरु मागुती निरोपित शूद्रादी ग्रामलोक बोलावा. त्याचे स्त्रिया पुत्रासहित बोलावी शीघ्र ऐसे म्हणत. पाचारिता आले समस्त जेवुनी गेले तये वेळी. श्रीगुरु पुसती ब्राह्मणासी आता कोण राहिले ग्रामवासी. ते सांगती स्वामी यासी अत्यंत आहे ती उरले. बोलावा तया समस्ताशी अन्न द्यावे वाढून त्यासी. जितुके मागते तृप्तीसी तितुके द्यावे अन्न वेगी. तेही तृप्त झाले देखा प्राणी मात्र नाही भुका. सांगता ती श्रीगुरु नायका. डांगोरा पिटा ग्रामात कोणी असती क्षुधाक्रांत त्यासी बोलवावे त्वरित. ऐसे श्रीगुरु निरोपित हिंडले ग्रामी तये वेळी. प्राणी मात्र नाही उपवासी सर्व जेवले परियेसी. मग निरोपित त्या दिवस द्विजासी भोजन तुवा करावे. श्रीगुरु निरोपे भोजन केले मागुती जाऊनी अन्न पाहिले. आपण जितके होते केले तितुके उरले असे अन्न. श्रीगुरु म्हणती तयासी घेऊनी जावे अन्न त्वरतेसी घालावे जळात. जळचरासी तृप्ती होती तेही जीव. ऐसे तया दिवसी विचारिती सहस्त्रचारी झाली मिती. भूमीवरी झाली ख्याती लोक म्हणती आश्चर्य. इतुके झाली आवरी श्रीगुरु त्या द्विज ते पाचारी. वरतेती दरिद्रदुरी पुत्र पौत्र होती तुझ. समस्त जाहले तटस्थ देखिले अति कौतुक म्हणत. अन्न केले होते किंचित चारी सहस्त्र जेवी केवी जेविले. एक म्हणती श्री गुरु करणी स्मरली असेल अन्नपूर्णा. अवतार पुरुष असे धनी श्री नरसिंह सरस्वती. एक म्हणती अपूर्व देखिले पूर्वी कथानक होते ऐकिले. पडवा पांडवा घरी दुर्वास गेले ऋषेश्वरा समवित. सत्वभंग होईल म्हणोनी श्रीकृष्ण आला ठाकून. तेने केले अन्न पूर्ण दुसरे आजी देखिले. नर दिसतो दंडधारी सत्य त्रिमूर्ती अवतारी. न कळे महिमा असे अपारी म्हणती हाची परब्रह्म. या ते नर जे म्हणती ते जाता अधोगती. वर्णावया नाही मती म्हणती हाची परब्रह्म. नव्हे हा जरी ईश्वर नवी केवी केले अन्नपूर. होते तीन अडीच शेर चारी सहस्त्र जेविले केवी. आणिक एक नवल झाले आम्ही समस्ती देखिले. प्रेता ते जीव आणिले शुष्क काष्टाशी पल्लव. आणिक एका याची महिमा कोणासी देऊ आता साम्या. कुमसी होता त्रिविक्रमा त्यासी दाखविले विश्वरूप. ग्रामात होती वांज महिषी क्षीर काढविले आपुले भिक्षेसी. वेद म्हणविले पतिता मुखेसी अभिमंत्रिता श्री गुरुमूर्ती.
आणिक जाहले एक नवल कुष्ठी आला विप्र केवळ दर्शन मात्रे झाला निर्मळ आम्ही देखिले दृष्टीने. विणकरी होता एक भक्त तयासी दाखविला श्री पर्वत काशी क्षेत्र क्षण न लागत एका भक्तासी दाखविले. आणिक अपार चरित्रता अमित असे हो सांगता क्षितीवरी समस्त दैवते तयाचे नव्हे सामर्थ्य. समस्त देवा ते आराधिता आलस्य होय मन काम्यता दर्शन मात्रे श्री गुरुनाथा सकळाभीष्टे होताती. ऐसे म्हणते विप्रलोक अपूर्व जाहले कवतुक ख्याती एकती समस्त देख श्रीगुरूंचे चरित्र. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्रे ऐसे परियेसी याची निमित्त बहु वसी शिष्य जाहले श्री गुरुचे. नाना राष्ट्रीचे भक्त येती श्री गुरूंची सेवा करीती अंतकरणी एक चित्ती भजनारासी प्रसन्न. गंगाधराचा नंदन सरस्वती विनवी नमुना एका तुम्ही समस्त जन भजा भजा हो श्री गुरुसी. इथे श्री गुरुचरित्र सारामृत इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.